नमस्कार सर्वांना. तर बघा, औंध कशी पोहोचली. औंधचा ना तो रोड तिकडं औंध बघा, ही औंधच्या रोडपर्यंत तिकडं आहे जायला. तर अं, आता सावली पडलेली, परत ऊन आलंय. काय लागले. तर चला, हळूहळू चालले, हळूहळू गाडी पण चालले शांत. हळूच पोहोचले. आता पोहोचले, थोडं वेळ लागला. तर हा कुठला कारखाना आहे मला काही माहित नाही बरं का हा कारखाना. तर हा कारखान्यापर्यंत पोहोचलोय आपण. आवाज पण तुम्हाला अपडाऊन होत असेल, कारण कमी येत असेल हे कारखाना. डोंगराई नाही एवढा, डोंगराई कारखाना नसेल ह्यो. डोंगराई कसं बरं असणार? हा? डोंगराईच आहे का काय मग? हा, डोंगराई कारखाना आहे व्हय? त्या बसले बरं का. ए झाड आहे का गाड्या. चक्कर या लागली मला, चक्कर या लागली म्हणून बसले. डोक्याला बांधलं का नाही गुदमरला, म्हणजे गुदमरल्यासारखं होतंय. आवाज बघा कसा होतोय माझा आवाज का नाही. दिल्लीत आल्यापासून कुठला आवाज आहे ते ओळखनाच झालाय. हे बघा, रस्त्यावर बसले बरं का. हा, थांबा की जरा पाणी प्यायते, थोडं पाणी आणले जावई बापू पाणी काढते. तर चला पाणी पिऊ. ही काय आहे काय मॉल आहे ना? मॉल, वडूजचं मॉल असणार मॉल. तर वडूज वडूजमध्ये एंट्री झाली आपली, कारण वडूजमधनं पण खूप बहिणी आहेत. दाखवणं खूप गरजेचं आहे की जयू गेली होती आहे का नाही, परत आता कधी येईन काय इकडं, त्यासाठी. <clears throat> येरळा नदी आहे बघा, येरळा नदी ठीक आहे वडूजची. ही आपल्याला चितळीत भेटते येरळा नदी. तर वडूजमध्ये त्या मावशीची साडी बघा पुढं चालली आहे, त्यामुळे माझी सासूबाई येत ना साडी घालून देत नाही. ह्यांची बघा साडी, आता मग तुम्हाला ही वाटेना, पूर्ण ही झाली, गेली वाटतं. तर चला, हे बघा हे काय झालंय? आ हे झालंय का?
सिमेंट झालाय.
अच्छा,
अफसर.
अफसर झालेत. एक फौजी भाऊ किती चांगला आहे बघा, अफसर बनले, त्यांचा पोस्टर लावलेला आहे, त्यामुळे किती आनंद होतोय ना. तर चला, वडूजमध्ये आलेली आहे. कॅमेरा दिसतो का नाही काय कळना झालंय. हा, आता दिसला. तर
स्टँड आहे म्हणते.
हा, इकडं ही ही एस टी स्टँड तर नाही. हा, ही एस टी स्टँड आहे. तर हा, तर हे बघा, अफसर बनले दादा. सॅल्यूट आहे दादांना. किती आनंद होतोय बघा. पुढं पण पोस्टर लागले, पुऱ्या वडूज मधून पोस्टर लागले त्या दादांचे, पुऱ्या वडूज मधून.
चांगलं चांगलं.
तर बघा, ही पद अशीच भेटत नाही, खूप काय त्यांना ही करावं लागतं, त्यामुळे तेव्हा भेटते. पण काय ना, ह्या ही आहेत ना, ह्यांचे पण त्यांना कदर नसते. बोलायला तोंड आहे, पण काय त्यांनी कुर्बान करते स्वतःच काही होतं. जेव्हा ही त्यांच्या घरात कोण असेल तेव्हा कळेल ही पद भेटण्यासाठी पण त्यांनी किती कष्ट काय घेतलं असेल. नगरपंचायतीत पण आलेली आहे मी. जावई बापू गाडी लावायला लागले, चालाय पण येईना, चक्कर या लागली, पाणी प्यायला लागल. हॉस्पिटलमध्ये आली बरं का, आणि नंबर लावलेला आहे. मी विचारलं इथं व्हिडिओ बनवू शकते का, तर नाही म्हणून सांगितलेलं आहे. तर त्यानं वडूजच्या नगरपालिका थोडं काम होतं. सिंदूर घेतला इथे येऊन, चॉकलेट नाही, लाल आहे, चॉकलेट म्हणून दिलं बघा त्या भाभीनं. आणि इथं ना ना अर्ज भरायचा चाललेला आहे जावई बापूंचा, फॉर्म भरायचा आहे एक, त्यामुळं हॉस्पिटलच्या आता चाललेला आहे. तर आता बघू, आलेले आहे. त्यांनी सांगितलं नाही व्हिडिओ बनवू शकत तुम्ही. तर आमचं कारण राजश्रीचं एक वेळ बनवलं होतं, त्यावेळेला आपलं व्हिडिओ नव्हतं मी डिलीट करायला लाग लावलेलं नागरमुळे. तर तसंच आपण सल्ला घ्यायचा, आपण कुणाचा गैर म्हणजे असं करायचं नाही. त्यामुळं मी त्यांना पहिलंच काउंटरवर विचारलं की मी बनवू शकते का, ते म्हटले नाही, पण मी वडूजमध्ये आलेली आहे आणि सायकोलॉजिस्ट बघायला एक आजीबाई म्हटल्या दोन तीन बायकांना असं झालेलं, तर त्यातून तुमच्या जावई बापू. मी म्हणते की हाय ठीक, सासू सासरे ऐकना, दीर ऐकना, कुणी नाही, पहिलं घेऊन जा. म्हणजे आता सुट्ट्या म्हणजे सोना मुलं काय मोबाईल एक मिनिट हे तर असेल ना तुमचा कडा जीप.
माझा कुठं?
तर जावई बापू फॉर्म भरायला लागले, तो ह्याचा फोन आला होता बघा, पी एस कुमार. तर त्यासाठी ना आले. आता बघू त्यांचं म्हणणं काय आहे. इथपर्यंत आलाय ते इकडची ट्रीटमेंट करा आणि मग आलेले आहे. तर चला, मी आता इथून पुढं कुठं जाणार आहे पुढं ती पण सांगते तुम्हाला. तिथं गेल्यावर तुम्हाला नक्की सांगेन. ठीक आहे, तिकडे चाललंय फोन आहे नाही. हे बघा, निघालो काम करून आणि तुम्हाला बसून सांगते. झालंय आता काम, निघाले परत. पण आता कुठं चालले हे पण सांगेन तुम्हाला. मगाशी सांगितलेलं आहे तुम्हाला की आज कुठं चालले ते. ठीक आहे, ऊन खूप आहे. आता ओढणी बिडणी घेऊन कांबरून बसते. ही ओढणी, ऊन खूप आहे, डोकं भयानक दुखाय स्टार्ट होईल माझं. जावई बापूंना काय करू आता, सोडली परत. आता बघा गच- हे रस्ता चुकवला, नेलं इतक्या लांब, तिथनं आणलं मला परत. असं करते. वडूज मध्ये चाललंय फिरायचं नुसतं. हा, डोकं चालू झालंय माझं दुखायचं, या असं करते. बघा, विचारलं नव्हतं आणि तिथं बोर्ड वगैरे काय नव्हतं. पुढं फलटण आणि काय ना काय कुठलं गाव, गोंदवले आणि फलटण, तो बोर्ड बघितला, तिथनं माघारी फिरलोय. असं करत आता काय करू यांना. आता बोर्ड नवा तिथं विचारा, बोर्ड तर दिसला नाही तर विचारा. मग इथून आपल्याला मायणी रोडनं जायचं आहे. त्या साईडला आपण आलो त्या रोडनं नाही, दुसऱ्या रोडनं जायचं आहे आपल्याला. ठीक आहे, त्यामुळं इकडं घेते. हम्म काय करू, कसं करते. ऊन बघा, ऊन पडला का नाही परत अजून. तर तोंडाला बांधलं का नाही असं तर गुदमरल्यासारखं होतंय मला, कारण नाक घसा गच आहे ना त्यामुळे. तर चला, आता पुढचा रस्ता बघते. क्लिअर झाला, व्यवस्थित मिळालाय ना तर तुम्हाला सांगते. ठीक आहे, वडूज बघा, वडूज मध्ये आहे आता. बघा, हे ग्रामसेवक हे आहे, ग्रामपंचायत ही जी वडूजमध्ये. इथं ना खूप दिवस झाले ना गाईच्या डॉक्युमेंटसाठी मी घेतलेले, तर त्याच्यासाठी इथं जावई बापू गेले. तर सिग्नेचर करण्यासाठी ती इथली सिग्नेचर पॉलिश वगैरे काढते ना, तर सिग्नेचर इथले पाहिजे. सगळे डॉक्युमेंट झालेत आपले, त्यामुळं इथं यावं लागलं परत. मग दोन्ही काम एकदम झालं, हॉस्पिटल आणि हे. मग गाईची सिग्नेचर पण गाईसाठी जी झाले डॉक्युमेंट. मी बसले, मला चक्कर यायला, डोकं दुखायला लागले. पावसाचं उमरजवरून फोन आला होता, पाऊस चालू आहे. तर इथं बसलेली आहे हो का, हे बघा. तर इथं सांगितलं की इथलं सिग्नेचर पाहिजे, मग त्यामुळं दोन्ही दोन्ही काम एकदमच करून जायचं, उशीर का होईना. ठीक आहे, तर चला, मी दवाखान्याला दाखवलं आहे आणि नगरपालिकेत पण वडूजच्या जाऊन आले वडूजवरून. तर सगळी कामं झालेली आहेत. आता मी जाणार आहे दुसरीकडे, तर नक्कीच तुम्हाला तो पण व्हिडिओ दाखवीन. इम्पॉर्टंट माझे कामं झाले. डॉक्टर बोललेत वारंवार आणि औषधं दिलेत एका महिन्याचे, तर फोनवर सुद्धा मी बोलू शकते म्हणून सांगितलेलं आहे. तर मी सांगितलं दिल्लीला राहते. ही संपूर्ण माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच देईन. डॉक्टरला भेटून झालेलं आहे आणि माझं काही नगरपालिका वडूजमध्ये ते काम होतं, ते पण झालेलं आहे. तर आता मी चालली आहे दुसऱ्या रूटला, कारण खूप इम्पॉर्टंट तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. तर चला, काळजी घ्या, धन्यवाद. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.